नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एका सामान्य माणसाची असामान्य गोष्ट. ही गोष्ट अशा भयान रात्रीची आहे जेव्हा त्याचा आपल्या डोळ्यांवरही विश्वास बसत नव्हता. ही फक्त एक कथा नाही, तर एका अशा घटनेची साक्ष आहे जी सुदीनच्या आयुष्यात कधीच न विसरता येण्यासारखी आहे. ही कथा सुरू होते वाशिम या छोट्या शहरातून, जिथे सुदीनचं आयुष्य त्याच्या कुटुंबासोबत अगदी शांत आणि सुखी होतं. पण एका रात्रीच्या अंधाराने सुदीनच्या जीवनात एक असं वादळ आणलं ज्यामुळे सुदीनचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. मित्रांनो, जर तुम्ही अजूनही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण तुमचं सबस्क्रिप्शन आमच्यासाठी फक्त एक संख्या नाही, तर प्रत्येक भयानक कथेला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आमचं एक वचन आहे. आता सबस्क्राईब करा आणि तयार व्हा एका अविश्वसनीय प्रवासासाठी. त्याचबरोबर तुम्ही तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कथेला लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची भयकथा. मी सुदीन. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी माझ्यासोबत खरंच घडली, जी माझ्या आयुष्यातली एक अशी रात्र होती जिच्यामुळे माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. ही कथा साधारण 4 वर्षापूर्वीची आहे. त्यावेळी माझं आयुष्य मराठवाड्यातल्या वाशिम नावाच्या एका छोट्याशा शहरात एका साध्या आणि सरळ दिनचर्येत अडकलेलं होतं. हे शहर ना खूप विस्तारित होतं ना आधुनिक. इथे संध्याकाळी लवकर दुकानं बंद व्हायची, लोक एकमेकांना ओळखायचे आणि गल्ल्यांमध्ये मुलांचा किलबिलाट घुमत राहायचा. आमचं घर होतं एका सिंगल स्टोरीचं, ना खूप मोठं ना खूप लहान. घरात मी, माझी बायको सुलोचना आणि आमची 2 मुलं राहत होती. सुलोचना खूप शांत, समजूतदार आणि नेहमी स्वतःच्या वाट्याला आलेलं दुःख हसतमुखाने सहन करणारी होती. आमची मोठी मुलगी सलोनी 6 वर्षांची होती. खूप हळवी. ती लहान सहान गोष्टींवरून रडायची आणि मला बघितलं की लगेच आपले खेळणे व्यवस्थित लावून दाखवायची. जणू तिला सिद्ध करायचं होतं की ती किती चांगली मुलगी आहे. आणि आमचा 4 वर्षाचा छोटा संकेत खूप खोडकर पण तितकाच हुशार. ही 2 मुलं म्हणजे आमच्या घराची 2 तेजस्वी चांदणीच होती.
जी घरभर नेहमी हसत खेळत राहायची. कधी भिंतींवर चित्र काढायची तर कधी त्यांचे छोटे छोटे हात भरभरून पाणी आणून मला द्यायची. जणू काही एखादा अनमोल खजिना माझ्यासमोर ठेवत आहे. माझ्या आयुष्याचा मोठा भाग एका पतसंस्था बँकेत क्लार्कची नोकरी करून गेला. सकाळी 7 वाजता उठायचं, 9ला ऑफिसला जायचं आणि संध्याकाळी 6 वाजता घरी परत यायचं. सुरुवातीला वाटलं होतं की लवकरच प्रमोशन मिळेल, पगार वाढेल आणि आयुष्य सुधारेल. पण वेळ जसा जसा पुढे सरकत गेला तशी तशी ती स्वप्न धूसर होत गेली. कित्येक वर्षे एकाच खुर्चीवर, एकाच डेस्कवर, त्याच चेहऱ्यांसोबत, त्याच फाईल्सच्या जुनाट वासासोबत निघून गेली. जेव्हा पगारात मुलांची शाळा फी भरणंही कठीण होऊ लागलं आणि सुलोचनाच्या हातातल्या खर्चाच्या यादीवरची रेषा बारीक होऊ लागली, तेव्हा आतून मला खूप अपयशी वाटू लागलं. एका क्षणात मी त्या नोकरीला सोडण्याचा निर्णयही घेतला. तो निर्णय खूप कठीण होता, पण कदाचित गरजेचा होता. काही आठवडे घरी बसून राहिलो. दिवसभर नुसतं रिकामं बसून राहणं, भिंतीकडे एकटक बघणं, मुलांच्या शाळेतून परत येण्याची वाट बघणं, या सगळ्यामुळे माझ्या मनात एक अनामिक अस्वस्थता वाढत होती. मग नशिबाने एक नवा दरवाजा उघडला. एका मित्राच्या मदतीने मला MIDCमध्ये एक खाजगी कंपनीत अकाउंटंटची नोकरी मिळाली. ती दुसरी शिफ्ट होती. संध्याकाळी 5 वाजता जायचं आणि रात्री 1 वाजता परत यायचं. पगार चांगला होता आणि माझ्या मनात एक नवीन उमेद निर्माण झाली. माझी नवीन दिनचर्या पुन्हा एकदा सुरू झाली. दुपारच्या जेवणानंतर थोडा आराम करायचो, मग चहा घेऊन ऑफिससाठी तयार व्हायचो. मुलांना निरोप द्यायचो. सुलोचनाच्या हाताने बनवलेला चहा पिऊन माझ्या जुन्या पण विश्वासू मोटरसायकलवर निघायचो. रस्ता तसा लांब नव्हता, पण रात्री परत येताना तोच रस्ता भयान आणि शांत वाटायचा. शहरातली बाजारपेठ रात्री 9 वाजेपर्यंत बंद व्हायची आणि जेव्हा मी रात्री 1 वाजता परत यायचो तेव्हा संपूर्ण गल्ल्या जणू काही मृत झाल्यासारख्या वाटायच्या. ही दिनचर्या कित्येक महिने विना अडथळा सुरू होती. पण मग एका रात्री सगळं काही बदलून गेलं. त्या दिवशीची सकाळ बाकीच्या दिवसांसारखीच होती. ऑक्टोबर महिन्याची हलकीशी थंडी हवेत एक गारवा घेऊन आली होती. खिडकीतून आत येणाऱ्या सूर्यप्रकाशाने आपोआप माझे डोळे उघडले. घरात एक मंद गोड सुगंध पसरला होता. कदाचित सुलोचनाने चहा ठेवला असावा किंवा तांदळाची भाकरी भाजत असावी. नेहमीप्रमाणे मी अंथरुणावरून उठून अंगणात आलो. आमच्या छताला टेकून असलेल्या जुन्या बोराच्या फांदीवर एक कावळा बसून काव काव करत होता. हे दृश्य माझ्यासाठी नवीन नव्हतं, मी त्याला अनेकदा सकाळी तिथे बसलेला पाहिलं होतं. माझी चाहूल लागताच सुलोचनाने माझ्या हातात चहाचा कप दिला. लवकर प्या, पोरं उठतील, मग सुरू होईल त्यांचा गोंधळ. ती रोज हेच बोलायची आणि मी त्याच हसण्यानं चहाचा पहिला घोट प्यायचो. नेहमीच्या वेळी मुलं उठून आंघोळ नाश्ता आवरून शाळेला गेली होती. सुलोचना भांडी घासण्यात व्यस्त होती. मला दुपारी ऑफिसला जाण्यापूर्वी काही बिलं भरायची होती, म्हणून मी घराबाहेर पडलो. निघताना सुलोचनाने मला मागून आवाज दिला, लवकर या जेवायला, वाट बघते. बाहेर बाजारात नेहमीची गर्दी होती. मी MSCBच्या ऑफिससमोर लांब रांगेत उभा राहून बिलं भरलं आणि थेट घरी आलो. आज सुलोचनाने चिकन कढई बनवली होती. जेवण झाल्यावर मी थोडा आराम केला. मग तिच्यासोबत बसून चहा घेतला. 4:30च्या सुमारास मी ऑफिससाठी तयार झालो. जुनी मोटरसायकल बाहेर काढली आणि घराच्या रस्त्यावरून निघालो. ऑफिसमधील वेळ नेहमीप्रमाणेच गेला, पण परत येताना पुन्हा तीच रस्त्यांची शांतता, त्याच सुनसान गल्ल्या. पण त्या रात्री काहीतरी वेगळं होतं. रात्री 1 वाजता जेव्हा मी परत आलो, तेव्हा रस्ता नेहमीप्रमाणेच सुनसान होता. शहराच्या बाहेरील बाजूस असलेलं आमचं घर तसंही खूप शांत होतं. अनेक घरांमध्ये लाईट्स बंद होत्या. फक्त काही घरांमध्ये मंद बल्ब जळत होते. मी माझ्या घरासमोर येऊन थांबलो. मोटरसायकल बंद केली आणि नेहमीच्या सवयीने खिशात चावी ठेवली. जसा मी घराच्या दरवाजाच्या जवळ आलो, तशी माझी नजर अचानक वर छताकडे गेली. माहीत नाही का, पण मी याआधी कधीही रात्रीच्या वेळी छताकडे बघितलं नव्हतं. पण त्या रात्री जणू एखाद्या अज्ञात शक्तीने माझी मान वर वळवली होती. छतावर मला एका क्षणासाठी कुणीतरी उभं असल्याचं जाणवलं. एक मानवी आकृती एका क्षणासाठी शांतपणे उभी होती आणि मग लगेच दिसेनाशी झाली. माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. हात थरथरू लागले. यावेळी इथे कोण असेल? चोर तर नाही ना? काहीच समजत नव्हतं. पण मी स्वतःला सावरलं. मोटरसायकल आत घेतली, गेट बंद केलं आणि लगेचच जिन्याकडे धाव घेतली. छतावर जाऊन बघणं गरजेचं होतं. प्रत्येक पाऊल जड वाटत होतं. जणू काही जमीनच मला थांबवत होती. जिन्यावर चढताना मी मोबाईलची फ्लॅश ऑन केली. वर पोहोचलो तर पूर्ण शांतता. छतावर तीच चारपाई, तोच अंधार. मी मोबाईलचा प्रकाश सगळीकडे फिरवला. प्रत्येक कोपरा पाहिला, पण तिथे कोणीच नव्हतं. एक मिनिट मी तिथेच उभा राहिलो, कधी डावीकडे तर कधी उजवीकडे बघत. मग हळूहळू खाली आलो. मी कोणाशीच काही बोललो नाही. सुलोचना झोपली होती.
मी शांतपणे जेवलो आणि मुलांच्या मध्ये जाऊन झोपलो, पण मला रात्रभर झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी सारा दिवस माझ्या डोक्यात तोच विचार घोळत राहील. कोण होतं ते? मी खरंच पाहिलं होतं की तो फक्त भास होता? रात्री घरी परत जाताना मी पुन्हा गेटवर पोचलो. मोटरसायकलवरून उतरून चावी काढण्याआधीच माझं लक्ष छताकडे गेलं, पण यावेळी तिथे काहीच नव्हतं. मी मोटरसायकल आत घेतली, दरवाजा लावला आणि घरात शिरलो. सुलोचनाने जेवण वाढलं. जेवताना मी शांत बसलो होतो. जेवण झाल्यावर मी झोपण्यासाठी पलंगावर गेलो, पण मला आजही झोप लागत नव्हती. माझ्या मनात एक विचार आला, आत्ताच छतावर जाऊन बघूया. मी मनाशी ठरवलं, फक्त बघून येतो. कदाचित काहीच नसेल, फक्त मनाचा भ्रम आहे. मी शांतपणे अगदी हळूच अंथरुणातून उठलो. पाय फरशीवर ठेवले. थंडीची ओलसरता जणू पायांमध्ये शिरली होती. खोलीत पूर्ण अंधार होता. फक्त एका कोपऱ्यात मोबाईलचा स्क्रीन मंद चमकत होता. मी मोबाईल घेतला, स्क्रीनवर वेळ बघितली. पहाटेचे 2:30 वाजले होते. मोबाईलची फ्लॅश ऑन केली आणि खोलीत एक पांढरा प्रकाश पसरला. भिंतीवरचे फोटो, कपड्यांची घडी आणि जुन्या कपाटाचे हँडल, सगळं काही एका क्षणात जागं झालं. मी दरवाजाकडे हळूहळू पावलं टाकलं. प्रत्येक पावलाचा फरशीवर हलकासा आवाज येत होता. मी दरवाजाची कडी हळूच काढली. दरवाजा उघडला आणि अंगण काळोखात बुडालेलं होतं. माझ्यासमोर त्या जुन्या पायऱ्या होत्या. मी पहिलं पाऊल टाकलं. पावलांच्या सिमेंटवर हलकासा आवाज आला. दुसरं पाऊल, हृदयाची धडधड थोडी अजून वाढली. तिसरं पाऊल. मोबाईलचा प्रकाश आता समोरच्या पायरींवर होता आणि माझ्या नजरा सतत आजूबाजूच्या भिंतींकडे रोखल्या होत्या. प्रत्येक पायरीवर एक क्षण थांबून एक मोठा श्वास घेऊन मी वर चढत होतो. चौथ्या पायरीवर पोचल्यावर मला वाटलं जसं कोणीतरी माझ्या मागे उभं आहे. मी थांबलो, वळून पाहिलं. काहीच नाही, फक्त शांतता, माझा श्वास आणि बाकी काहीच नाही. मी माझ्या ओठांवर जीभ फिरवली. ओठ पूर्णपणे सुकले होते. पाचवी, सहावी, सातवी पायरी. आता माझं डोकं छताच्या पातळीच्या बरोबरीने आलं होतं. मी एका क्षणासाठी मोबाईलचा प्रकाश वरच्या बाजूला केला. छताचा एक भाग फ्लॅश लाईट्समध्ये उजळला आणि पाऊल जणू जमिनीवर गोठून गेली. श्वास जणू छातीतच अडकला होता. माझी नजर त्या चारपाईवर पडली. चारपाई अगदी समोर होती, साधारणतः 8 ते 9 पाऊल दूर. चंद्राचा मंद प्रकाश छतावर असा काही पसरला होता जणू कोणीतरी पाण्यात पांढरा रंग मिसळून तो जमिनीवर ओतल्यासारखं वाटत होतं. आणि त्याच प्रकाशात चारपाईवर एक आकृती बसलेली होती.
सुरुवातीला मला ती आकृती नाही, तर फक्त एक छायाच वाटली. कोणताही आकार स्पष्ट दिसत नव्हता. फक्त एका पांढऱ्या साडीत लपेटलेलं वाकलेलं शरीर, जसं कोणीतरी बसून वाकलेलं असावं. डोक्याचे केस पूर्ण पांढरे होते आणि हवेत हलत होते. कंबर वाकलेली होती आणि दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवलेले असावे. ती पूर्णपणे शांत, निर्जीव बसली होती. त्या क्षणी माझ्या आतला सगळा गोंधळ शांत झाला होता. ना हृदयाची धडधड ऐकू येत होती, ना वाऱ्याचा आवाज. फक्त ते दृश्य आणि माझ्या डोळ्यांनी पूर्णपणे ते टिपून घेतलं होतं. मी ओठ ओले करण्याचा प्रयत्न केला, पण जीभ तोंडात चिकटली होती. कोण आहे हा शब्द माझ्या गळ्यातच अडकला. जे शब्द मला बोलायचे होते ते ओठांवर आलेच नाही. फक्त हवेचा एक हलका झोका माझ्या तोंडातून बाहेर पडला, जणू कोणीतरी मनातच काही बोलण्याचा प्रयत्न केला असेल. त्या आकृतीने कोणतीही हालचाल केली नाही. ती अजूनही तशीच बसली होती. वाकलेली कंबर, खाली वाकलेलं डोकं. एक क्षण गेला, मग दुसरा, मग एक हलकीशी हालचाल झाली. इतकी सूक्ष्म की जर माझे डोळे तिथे रोखले नसते तर मला ती जाणीवच झाली नसती. त्या आकृतीचं डोकं हळूहळू वर येऊ लागलं. इतकं हळू की प्रत्येक इंच वर येण्यासोबत जणू एखादं युग सरकत होतं. माझा श्वास छातीत अडकून राहिला. मी पूर्णपणे निर्जीव उभा होतो. असं वाटत होतं जणू माझ्या शरीरातील प्रत्येक स्नायू जाम झाला आहे. चंद्राचा प्रकाश थोडासा बदलला आणि आता तो चेहरा किंवा चेहऱ्यासारखं काहीतरी त्या प्रकाशाच्या हलक्या लपेटीत येऊ लागला. तो चेहरा नव्हता, ती फक्त एक काळी पोकळी होती. डोळे कदाचित होते, पण ते निर्जीव, खोल आणि एखाद्या विहिरीसारखे रिकामी होते. नाक, ओठ आणि चेहऱ्याचे आकार होते, पण असे जणू कोणी मेणाच्या पुतळ्याला अर्धवट पितळवलं होतं. मग अचानक एका झटक्यात ती आकृती चारपाईवर सरळ बसली. माझ्या पायाखालची जमीन जणू सरकलीच होती. हृदयाने एकाच क्षणात अनेक ठोके चुकवले. माझ्या हातात मोबाईल होता, पण मी ना त्याकडे बघू शकत होतो ना हलवू शकत होतो. मनात फक्त एकच विचार होता, हे स्वप्न आहे की आणखी काही? त्या आकृतीने आता सरळ बसून आपला चेहरा माझ्याकडे वळवला होता, पण तो चेहरा माझ्या लहानपणी ऐकलेल्या कोणत्याही भूतकथेसारखा नव्हता. काही क्षण आमच्या दोघांमध्ये पूर्ण शांतता होती, मी आणि ती. मग अचानक काय झालं माहीत नाही. मला फक्त एवढंच आठवतंय की ती आकृती चारपाईवर सरळ बसून माझ्याकडेच बघत होती आणि जसा तिच्या चेहऱ्याचा साया पूर्णपणे माझ्या दिशेने वळला, तसा माझ्या शरीरातील जीवच निघून गेला. डोळ्यासमोर फक्त अंधार पसरला आणि मग मला काहीच आठवत नाही.
सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा मी माझ्या खोलीत किंवा छतावर नव्हतो, तर एका हॉस्पिटलच्या बेडवर होतो. डोळ्यासमोर सर्व काही धूसर दिसत होतं, पण त्या धूसरतेतही काही ओळखीचे चेहरे स्पष्ट दिसत होते. माझी बायको, माझा भाऊ आणि मागे उभा असलेला आमचा शेजारी. मी ओठ हलवण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या तोंडातून कोणताही आवाज बाहेर पडला नाही. माझी जीभ जणू बधीर झाली होती. भावाने काळजीने विचारलं, काय झालं होतं? तू असा बेशुद्ध कसा पडलास? पण मी काहीच बोलू शकलो नाही. माझ्या डोळ्यासमोर तीच भयान पोकळी दिसत होती, तोच चेहरा. मी शांतपणे डोळे मिटून घेतले. पुढचे 2 दिवस मी हॉस्पिटलमध्येच होतो. डॉक्टरांनी तपासणी केली आणि म्हणाले, हा एक मानसिक धक्का आहे. कदाचित एखादं भयानक स्वप्न किंवा घटना घडली असेल ज्यामुळे ते बेशुद्ध पडले. कदाचित झोपेतून उठून चालताना ते खाली पडले असतील. डॉक्टर फक्त त्यांच्या ज्ञानानुसार बोलत होते, पण मला माहीत होतं की हे स्वप्न नव्हतं. मी ती गोष्ट पाहिली होती, ती भयान आकृती, आणि मला हेही माहीत होतं की ती परत येऊ शकते. हॉस्पिटलमधून घरी आल्यावर मी छतावर गेलो नाही. रात्री खिडकीजवळ उभा राहिलो नाही. माझ्या खोलीतले दिवे ते तर कित्येक महिने बंद झाले नाहीत. ऑफिसलाही मी काही दिवस गेलो नाही. मी सुलोचनाला समजावून सांगितलं की रात्रीच्या वेळी घरात एकटं राहणं सुरक्षित नाही, त्यामुळे मी आता दिवसाची नोकरी शोधणार आहे. सुलोचनाला काहीच कळत नव्हतं, पण तिने माझ्या निर्णयाला पाठिंबा दिला. मी माझ्या कंपनीच्या मॅनेजरशी बोललो आणि त्यांना माझी बदली दुसऱ्या शिफ्टमध्ये करण्याची विनंती केली. माझ्याकडे अकाउंटिंगचा अनुभव असल्यामुळे त्याने माझी विनंती लगेच मान्यही केली. आता मी दिवसा ऑफिसला जायचो आणि संध्याकाळपर्यंत घरी परत यायचो. काही महिने याच पद्धतीने गेले. त्यानंतर एक दिवस आम्ही ते घर कायमचं सोडण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय सोपा नव्हता, पण आमच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी तो आवश्यक होता. आम्ही आमचं जुनं घर विकलं आणि एका नवीन प्रशस्त घरात राहायला आलो, जिथे आम्ही शांत आणि सुरक्षित असल्याची जाणीव करत होतो. पण ती रात्र, तिच्या आठवणी आजही माझ्या मनात ताज्या आहे. ती भयान पोकळी, ती निर्जीव नजर, ती गोष्ट अजूनही माझ्या डोळ्यांसमोर येते आणि मला आठवण करून देते की मी किती भयानक परिस्थितीतून बाहेर पडलो आहे. आज मी जेव्हा ही कथा तुम्हाला सांगतोय तेव्हा मी एका नवीन घरात, एका नवीन आयुष्यात आहे. या घरात कोणीही नाही, ना कोणती आकृती. छतावर बसून मी आता शांतपणे ताऱ्यांकडे बघतो. आयुष्य आता माझ्यावर दया करत आहे. पण तो दिवस, ते घर आणि ती रात्र मी आजही विसरू शकलो नाही. मित्रांनो, ही कथा एका सामान्य मुलाची नाही, तर त्या रात्रीची आहे जेव्हा वास्तव आणि स्वप्नातील रेषा मिटून गेली होती, जेव्हा एका माणसाचं धैर्य एका क्षणात एका सावलीच्या खाली दबून गेलं होतं. आपल्या सगळ्यांसोबत कधी ना कधी असा एखादा क्षण नक्कीच येतो, जेव्हा वाटतं की जे पाहिलं ते केवळ भ्रम नव्हता, तर ते सत्य होतं. तुम्ही कधी असं काही अनुभवलं आहे का? तुमच्यासोबत कधी असं काही घडलं आहे जे तुम्हाला आजही समजत नाही? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकने आम्हाला अजून अशा कथा लिहिण्याची प्रेरणा मिळते. आणि जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आता आपण त्या मित्रांची नावे घेऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिलात. पहिले म्हणजे राजेश मोरे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रदीप म्हाडसे, गाव म्हाडस, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. पराग म्हैसकर, खांडस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे. राजू वारेकर, कल्याण, जिल्हा ठाणे. दीपक दळवी, वडगाव कोल्हाटी, छत्रपती संभाजीनगर. अरुण सोनवणे, सातपूर, शिवाजी महाराजनगर, नाशिक. आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. सुलोचना पाटील, काटेमानिवली, कल्याण, मुंबई. रोनक निकाळजे, सुरत, राज्य गुजरात. सुखदेव जवीर, आटपाडी, जिल्हा सांगली. दीपक गायकवाड, बस्तवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. लक्ष्मी भिसे, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. अमोल मोरे, सांगली. साताप्पा पाटील, कपिलेश्वर, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. प्रवीण गवळी, सोलापूर. ललित गवंडे, जळगाव, सध्या राहणार दिब्रुगड, राज्य आसाम. महेश माने, कार्वे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. अश्विनी वेदपाठक, हिवरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. ओमकार प्रदीप पांगरे, अर्जुन संदीप पांगरे व आयुष्य प्रदीप पांगरे, पाचगणी, महाबळेश्वर, जिल्हा सातारा. शिवाजी पवार, खानापूर, जिल्हा सांगली. संताजी शिंदे, वाळवा, जिल्हा सांगली. नागेश पाटील, नांदेड. सीमा पालनकर, बेळगाव, राज्य कर्नाटक. प्रमोद वेदपाठक, हिवरे. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे शशिकांत कांबळे, श्याम जाधव, श्रद्धा पुणेकर आणि शेवटी विजय कांबळे. मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तुमच्या कमेंट, लाईक्स आणि पाठिंब्यामुळेच आम्हाला अशा नवनवीन थरारक कथा घेऊन यायला प्रेरणा मिळते. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.